सुभद्रेचा नरेंद्र हा सावळा हरी, सुभद्रेचा नरेंद्र हा सावळा हरी. प्रीत तुझी देवा ह्या भक्तावरी, प्रीत तुझी देवा ह्या भक्तावरी, प्रीत तुझी देवा ह्या भक्तावरी. रूप तुझे नाता गोजिरे छान, पाहुनी देवा हरपुनी भान. रूप तुझे नाता गोजिरे छान, पाहुनी देवा हरपुनी भान. तूच गोकुळेचा आहे मुरारी, तूच गोकुळेचा आहे मुरारी. प्रीत तुझी देवा ह्या भक्तावरी, प्रीत तुझी देवा ह्या भक्तावरी. सुभद्रेचा नरेंद्र हा सावळा हरी, सुभद्रेचा नरेंद्र हा सावळा हरी. प्रीत तुझी देवा ह्या भक्तावरी, प्रीत तुझी देवा ह्या भक्तावरी, प्रीत तुझी देवा ह्या भक्तावरी. अनाथाचा तू रे आहे नाथ, भक्तांच्या तू रे आहे हृदयात. अनाथाचा तू रे आहे नाथ, भक्तांचा तू रे आहे हृदयात. तुझे गुण गाऊ नाथा परोपरी, तुझे गुण गाऊ नाथा परोपरी. प्रीत तुझी देवा ह्या भक्तावरी, प्रीत तुझी देवा ह्या भक्तावरी. सुभद्रेचा नरेंद्र हा सावळा हरी, सुभद्रेचा नरेंद्र हा सावळा हरी. प्रीत तुझी देवा ह्या भक्तावरी, प्रीत तुझी देवा ह्या भक्तावरी, प्रीत तुझी देवा ह्या भक्तावरी. तुझ्या भजनात दंग झाली, भक्तीत नाथा नाहुनी गेली. तुझ्या भजनात दंग झाली, भक्तीत नाथा नाहुनी गेली. एवढीच कृपा करा माझ्यावरी, एवढीच कृपा करा माझ्यावरी. प्रीत तुझी देवा ह्या भक्तावरी, प्रीत तुझी देवा ह्या भक्तावरी.
सुभद्रेचा नरेंद्र हा सावळा हरी, सुभद्रेचा नरेंद्र हा सावळा हरी. प्रीत तुझी देवा ह्या भक्तावरी, प्रीत तुझी देवा ह्या भक्तावरी, प्रीत तुझी देवा ह्या भक्तावरी. जाऊ चला नाणीजला पाहू चला स्वामीला खांद्यावर घेऊन या पालखी रे. नरेंद्रनाथ हा माझा वाली रे, नरेंद्रनाथ हा माझा वाली रे. जाऊ चला नाणीजला पाहू चला स्वामीला खांद्यावर घेऊन या पालखी रे. नरेंद्रनाथ हा माझा वाली रे, नरेंद्रनाथ हा माझा वाली रे. हो नरेंद्रनाथाची महिमा ही भारी, माया तुझी असे आई परी. नरेंद्रनाथाची महिमा ही भारी, माया तुझी असे आई परी. टाळ हाती मृदंग घेऊन या आनंद, जमला सगळा भाविकाचा मेळा रे. नरेंद्रनाथ हा माझा वाली रे, नरेंद्रनाथ हा माझा वाली रे. जाऊ चला नाणीजला पाहू चला स्वामीला खांद्यावर घेऊन या पालखी रे. नरेंद्रनाथ हा माझा वाली रे, नरेंद्रनाथ हा माझा वाली रे. हो नाणीच्या मठावर भक्तांची दाटी, गुरुबंधू बहिणीच्या झाल्या गाठी भेटी. नाणीच्या मठावर भक्तांची दाटी, गुरुबंधू बहिणीच्या झाल्या गाठी भेटी. डोईवर कलश हातमध्ये पताका, करू चला माऊलीचा गजर. नरेंद्रनाथ हा माझा वाली रे, नरेंद्रनाथ हा माझा वाली रे. जाऊ चला नाणीजला पाहू चला स्वामीला खांद्यावर घेऊन या पालखी रे. नरेंद्रनाथ हा माझा वाली रे, नरेंद्रनाथ हा माझा वाली रे. हो नाणीच्या देवा मी आलो तुमच्या द्वारी, संकटे आमुचे तुम्ही निवारी. नाणीच्या देवा मी आलो तुमच्या द्वारी, संकटे आमुचे तुम्ही निवारी. पंचारती ओवाळूनी शंखनाद करुणी, करू नरेंद्रनाथाची आरती रे. नरेंद्रनाथ हा माझा वाली रे, नरेंद्रनाथ हा माझा वाली रे.
जाऊ चला नाणी जला पाहू चला स्वामीला खांद्यावर घेऊन या पालखी रे. नरेंद्रनाथ हा माझा वाली रे, नरेंद्रनाथ हा माझा वाली रे, नरेंद्रनाथ हा माझा वाली रे. माझ्या सद्गुरूचे किती गाऊ गुण, पाहता क्षणी देवा हरपुणी भान. माझ्या सद्गुरूचे किती गाऊ गुण, पाहता क्षणी देवा हरपुणी भान. सद्गुरूच्या नामात आहे शक्ती, कर्म करा चांगले मग मिळेल मुक्ती. सद्गुरूच्या नामात आहे शक्ती, कर्म करा चांगले मग मिळेल मुक्ती. मनोभावे स्मरुनी होईल कल्याण, मनोभावे स्मरुनी होईल कल्याण. पाहता क्षणी देवा हरपुणी भान. माझ्या सद्गुरूचे किती गाऊ गुण, पाहता क्षणी देवा हरपुणी भान. माझ्या सद्गुरूचे किती गाऊ गुण, पाहता क्षणी देवा हरपुणी भान. गुरुचरणी वाहे सदा भक्ती झरा, संत नरेंद्र अंतरयामी खरा. गुरुचरणी वाहे सदा भक्ती झरा, संत नरेंद्र अंतरयामी खरा. संग संताचा घडावा मिळे समाधान, संत संगाचा घडावा मिळे समाधान. पाहता क्षणी देवा हरपुणी भान. माझ्या सद्गुरूचे किती गाऊ गुण, पाहता क्षणी देवा हरपुणी भान. माझ्या सद्गुरूचे किती गाऊ गुण, पाहता क्षणी देवा हरपुणी भान. काय वर्णू मी नरेंद्राची ही लीला, त्यांच्यामध्ये आहे ती ब्रह्मकला. काय वर्णू मी नरेंद्राची ही लीला, त्यांच्यामध्ये आहे ती ब्रह्मकला. पडा पाया तुम्ही जाताना शरण, पडा पाया तुम्ही जाताना शरण. पाहता क्षणी देवा हरपुणी भान. माझ्या सद्गुरूचे किती गाऊ गुण, पाहता क्षणी देवा हरपुणी भान. माझ्या सद्गुरूचे किती गाऊ गुण, पाहता क्षणी देवा हरपुणी भान. पाहता क्षणी देवा हरपुणी भान. पाहता क्षणी देवा हरपुणी भान.
नाणीजच्या राया नरेंद्र राया, भक्त येती दर्शनाला उद्धारावी काया. नाणीजच्या राया नरेंद्र राया, भक्त येती दर्शनाला उद्धारावी काया. भक्त येती दर्शनाला उद्धारावी काया. संताचा महिमा हा आगळा वेगळा, सद्गुरु नरेंद्र आहे लढीवाळा. संताचा महिमा हा आगळा वेगळा, सद्गुरु नरेंद्र आहे लढीवाळा. नरेंद्र राया नरेंद्र राया, भक्त येती दर्शनाला उद्धारावी काया. भक्त येती दर्शनाला उद्धारावी काया. नाणीजच्या राया नरेंद्र राया, भक्त येती दर्शनाला उद्धारावी काया. भक्त येती दर्शनाला उद्धारावी काया. संतांचा संग देवा सदा घडावा, तुझ्या चरणाशी देह पडावा. संतांचा संग देवा सदा घडावा, तुझ्या चरणाशी देह पडावा. नरेंद्र राया नरेंद्र राया, भक्त येती दर्शनाला उद्धारावी काया. भक्त येती दर्शनाला उद्धारावी काया. नाणीजच्या राया नरेंद्र राया, भक्त येती दर्शनाला उद्धारावी काया. भक्त येती दर्शनाला उद्धारावी काया. करता करविता तोची परमेश्वर, नरेंद्र भक्ताचा आहे कर्णधार. करता करविता तोची परमेश्वर, नरेंद्र भक्ताचा आहे कर्णधार. नरेंद्र राया नरेंद्र राया, भक्त येती दर्शनाला उद्धारावी काया. नाणीजच्या राया नरेंद्र राया, भक्त येती दर्शनाला उद्धारावी काया. नाणीजच्या राया नरेंद्र राया, भक्त येती दर्शनाला उद्धारावी काया. भक्त येती दर्शनाला उद्धारावी काया. भक्त येती दर्शनाला उद्धारावी काया.
सत्य प्रचारासाठी या भुवरी माझा देह झिजावा जन्मभरी. सत्य प्रचारासाठी या भुवरी माझा देह झिजावा जन्मभरी. माझा देह झिजावा जन्मभरी. सर्व जनतेला आवाज देईन मी, माझ्या गुरुची कीर्ती गाईन मी. सर्व जनतेला आवाज देईन मी, माझा गुरुची कीर्ती गाईन मी. सत्य कार्यासाठी भावना ही खरी, सत्य कार्यासाठी भावना ही खरी. माझा देह झिजावा जन्मभरी. सत्य प्रचारासाठी या भुवरी माझा देह झिजावा जन्मभरी. माझा देह झिजावा जन्मभरी. बोल लोकांचे वाईट साहीन मी, माझ्या गुरुच्या वचनात राहीन मी. बोल लोकांचे वाईट साहीन मी, माझ्या गुरुच्या वचनात राहीन मी. माझा देह हा अर्पिला चरणावरी, माझा देह हा अर्पिला चरणावरी. माझा देह झिजावा जन्मभरी. सत्य प्रचारासाठी या भुवरी माझा देह झिजावा जन्मभरी. माझा देह झिजावा जन्मभरी. आज ओरडून सांगीन सर्व जना, राम आला जगी तुम्ही का पाहिना. आज ओरडून सांगीन सर्व जना, राम आला जगी तुम्ही का पाहिना. हेच जाऊन सांगीन घरोघरी, हेच जाऊन सांगीन घरोघरी. माझा देह झिजावा जन्मभरी. सत्य प्रचारासाठी या भुवरी, माझा देह झिजावा जन्मभरी, माझा देह झिजावा जन्मभरी. आपली कीर्ती सदैव राहील जगात, नरेंद्राच्या कार्याला लावा तुम्ही हात. आपली कीर्ती सदैव राहील जगात, नरेंद्राच्या कार्याला लावा तुम्ही हात. सारी दुनिया ही होईल निरंकारी, सारी दुनिया ही होईल निरंकारी, माझा देह झिजावा जन्मभरी. सत्य प्रचारासाठी या भुवरी, सत्य प्रचारासाठी या भुवरी, माझा देह झिजावा जन्मभरी, माझा देह झिजावा जन्मभरी, माझा देह झिजावा जन्मभरी.
भक्तांच्या हाकेला कशी धावली, भक्तांच्या हाकेला कशी धावली, हृदयात शिरली माझ्या गुरु माऊली, हृदयात शिरली माझ्या गुरु माऊली. भक्तांच्या हाकेला कशी धावली, भक्तांच्या हाकेला कशी धावली, हृदयात शिरली माझ्या गुरु माऊली, हृदयात शिरली माझ्या गुरु माऊली, हृदयात शिरली माझ्या गुरु माऊली. गुरुमध्ये आहे चारी धाम, जाऊनी बघा तुम्ही नाणीज धाम. गुरुमध्ये आहे चारी धाम, जाऊनी बघा तुम्ही नाणीज धाम. देते ती सदा आम्हा कृपा सावली, देते ती आम्हा सदा कृपा सावली, हृदयात शिरली माझ्या गुरु माऊली, हृदयात शिरली माझ्या गुरु माऊली. भक्तांच्या हाकेला कशी धावली, भक्तांच्या हाकेला कशी धावली, हृदयात शिरली माझ्या गुरु माऊली, हृदयात शिरली माझ्या गुरु माऊली, हृदयात शिरली माझ्या गुरु माऊली.
गुरु सर्व जगी आहे महान, देते सगळ्यांना ते ज्ञान. गुरु सर्व जगी आहे महान, देते सगळ्यांना ते ज्ञान. नवस करुणी ती नवसाला पावली, नवस करुणी ती नवसाला पावली. हृदयात शिरली माझ्या गुरु माऊली, हृदयात शिरली माझ्या गुरु माऊली. भक्तांच्या हाकेला कशी धावली, भक्तांच्या हाकेला कशी धावली. हृदयात शिरली माझ्या गुरु माऊली, हृदयात शिरली माझ्या गुरु माऊली, हृदयात शिरली माझ्या गुरु माऊली. गुरुविना नाही जगी कोणा मोक्ष, अज्ञानी जीवाला देत असे प्रकाश. गुरुविना नाही जगी कोणा मोक्ष, अज्ञानी जीवाला देत असे प्रकाश. गुरु माऊली तू ज्ञानाची माऊली, गुरु माऊली तू ज्ञानाची माऊली. हृदयात शिरली माझ्या गुरु माऊली, हृदयात शिरली माझ्या गुरु माऊली. भक्तांच्या हाकेला कशी धावली, भक्तांच्या हाकेला कशी धावली. हृदयात शिरली माझ्या गुरु माऊली, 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 हृदयात शिरली माझ्या गुरु माऊली.
गुरु माऊली तुझे गातो ग गुणगान, गुरु माऊली तुझे गातो ग गुणगान. द्वारी तुझ्या आली माऊली कर माझे कल्याण, द्वारी तुझ्या आली माऊली कर माझे कल्याण. रोज करतो तुझी सेवा येतो तुझ्या द्वारी, लक्ष ठेवा माऊली भक्त तुमचा द्वारी. रोज करतो तुझी सेवा येतो तुझ्या द्वारी, लक्ष ठेवा माऊली भक्त तुमचा द्वारी. विसरूनी देह भान गातो ग तुझे गान, विसरूनी देह भान गातो ग तुझे गान. द्वारी तुझ्या आली माऊली कर माझे कल्याण, द्वारी तुझ्या आली माऊली कर माझे कल्याण. गुरु माऊली तुझे गातो ग गुणगान. द्वारी तुझ्या आली माऊली कर माझे कल्याण. द्वारी तुझ्या आली माऊली कर माझे कल्याण. रात्रंदिन ध्यानी असू दे माझ्या काही थोड, तुझ्या नामाची मला लागू दे गवोड. रात्रंदिन ध्यानी असू दे माझ्या काही थोड, तुझ्या नामाची मला लागू दे गवोड. नित्य पारायण करू दे असे दे मला वरदान. नित्य पारायण करू दे असे दे मला वरदान. द्वारी तुझ्या आली माऊली कर माझे कल्याण. द्वारी तुझ्या आली माऊली कर माझे कल्याण. गुरु माऊली तुझे गातो ग गुणगान. गुरु माऊली तुझे गातो ग गुणगान. द्वारी तुझ्या आली माऊली कर माझे कल्याण. द्वारी तुझ्या आली माऊली कर माझे कल्याण. सांज सकाळी पूजा आरती नित्य माळ जप, तुझ्या विना चैन पडेना करतो गतप. सांज सकाळी पूजा आरती नित्य माळ जप, तुझ्या विना चैन पडेना करते गतप. पावन हो नरेंद्रा अर्पितो तन मन. पावन हो नरेंद्रा अर्पितो तन मन. द्वारी तुझ्या आली माऊली कर माझे कल्याण. द्वारी तुझ्या आली माऊली कर माझे कल्याण. गुरु माऊली तुझे गातो ग गुणगान. गुरु माऊली तुझे गातो ग गुणगान. द्वारी तुझ्या आली माऊली कर माझे कल्याण. द्वारी तुझ्या आली माऊली कर माझे कल्याण. द्वारी तुझ्या आली माऊली कर माझे कल्याण. श्री गुरुदेव.